हॅलो कोल्हापूर. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जंगी जाहीर सभा दिनांक 17/2/2024 रोजी गांधी मैदान, कोल्हापूर येथे सायंकाळी 5 वाजता ही सभा होणार असून त्या सभेस महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार असून आपण या सभेस उपस्थित राहावे असे आवाहन माननीय खासदार धैर्यशील माने, शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गाडीने घेतला पेट. इचलकरंजी वखारभागमध्ये मालवाहतूक गाडीस गॅस वेल्डिंग करीत असताना अचानक या गाडीने पेट घेतला. याबाबत इचलकरंजी महानगरपालिकेस समजताच महानगरपालिकेचे अग्निशमन गाडी येऊन आग विझवण्यास यश आले. या घटनेमुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. हॅलो कोल्हापूर. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जंगी जाहीर सभा दिनांक 17/2/2024 रोजी गांधी मैदान, कोल्हापूर येथे सायंकाळी 5 वाजता ही सभा होणार असून त्या सभेस महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार असून आपण या सभेस उपस्थित राहावे असे आवाहन माननीय खासदार धैर्यशील माने, शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे यांनी आवाहन केले आहे.